नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये 50,000 पदांची भरती होणार आहे. मुख्यमंत्री योजना दूत हे पद प्रत्येक गाव आणि शहरामध्ये भरले जाणार आहे. 50,000 पदं आहेत. या पदांसाठी भरती कशा पद्धतीनं होईल, पगार किती असेल आणि निवड पद्धती कशी केली जाणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. खूप मोठी भरती आहे, कशा पद्धतीने अर्ज भरायचा आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार राज्यामध्ये 50,000 योजना दूत नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. 50,000 पदांची भरती केली जाणार आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय काय आहे, कशा पद्धतीनं या योजना दूत यांची निवड केली जाणार आहे, कशा पद्धतीनं त्यांना पगार दिला जाणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या योजना दूत हे जे पद आहे त्या पदाचं, त्या व्यक्तीचं काय काम असेल, प्रत्येक ग्रामस्तरावरती आणि शहरी भागामध्ये देखील या योजना दूत पदांची नेमणूक केली जाणार आहे. शासन निर्णय काय म्हणतोय बघा, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे, त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळवून देण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करणे यासाठी 50,000 योजना दूत निवडण्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम सुरू करण्यास व या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे असणार आहे. कार्यपद्धती काय असेल बघा. योजनेचं उद्दिष्ट आहे महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसिद्धी करणे, त्याचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे, याकरता योजनादूत थेट ग्रामस्तरापर्यंत नेमले जातील. या कार्यक्रमाची ठळक रूपरेषा जाणून घ्या. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्यामार्फत ही योजना राबवली जाणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबविला जाईल. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात 50,000 योजनादूतांची निवड केली जाणार आहे. मोठी भरती आहे मित्रांनो, 50,000 पदं भरली जाणार आहेत. मुख्यमंत्री योजना दूतास प्रत्येकी किती 10,000 रुपये प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. याच्यामध्ये प्रवास खर्च आणि सर्व भत्ते समावेशित आहे. म्हणजे डायरेक्ट 10,000 रुपये दिले जाईल, प्रवास खर्च वेगळा दिला जाणार नाही. परंतु 10,000 जर मिळत असेल तर खूप छान आणि मोठी योजना आहे, कारण ही भरती डायरेक्ट भरती होणार आहे.
निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतासोबत 6 महिन्यांचा करार केला जाईल. हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही. मित्रांनो, ही योजना सध्या सुरू झालेली आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणी ही योजना वाढवली जाऊ शकते, तिला मुदतवाढ मिळू शकते. त्यामुळे तुम्ही ह्या योजनेसाठी अर्ज नक्कीच करू शकता. मुख्यमंत्री योजना दूताच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष काय आहे ते ध्यानात घ्या. वयोमर्यादा आहे 18 ते 35 वर्ष. शैक्षणिक अर्हता काय आहे? कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असला पाहिजे. संगणकाचं ज्ञान असलं पाहिजे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असला पाहिजे. मोबाईल सगळ्यांकडेच असतो, ज्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघताय. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे, असा हा शासन निर्णय आहे. योजना दूताची निवडीसाठी उमेदवारांना कोणकोणती कागदपत्र सादर करायची आहेत ते ध्यानात घ्या. विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज. ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यानंतर तो आपण कसा भरायचा ते बी सांगणार आहे, परंतु अगोदर ह्या गोष्टी समजून घ्या की कोणकोणती कागदपत्र आणि निवड प्रक्रिया कशी असणार आहे. आधार कार्ड लागेल, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतचा पुराव्या दाखल कागदपत्र म्हणजे तुमचं पदवीचं प्रमाणपत्र, अधिवासाचा दाखला लागेल म्हणजे जो आपण नॅशनॅलिटी म्हणतो आपण ज्याला, वय अधिवास प्रमाणपत्र तहसीलकडून काढावा लागतो तो, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील लागेल, पासपोर्ट साईज फोटो लागेल, हमीपत्र लागेल. त्यानंतर बघा, नेमणूक कशी केली जाणार आहे, निवड कशी होणार आहे, ही सगळ्यात महत्त्वाची नोंदणीचे व प्राप्त अर्जाच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल.
गोष्ट.
सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हा अधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जांशी संबंधित उमेदवाराच्या कागदपत्रांची तपासणी करतील. यामध्ये उमेदवारांची शैक्षणिक व वयोमर्यादेविषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येतील. ही सगळी कागदपत्रे तपासली की त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर 6 महिन्याचा करार केला जाईल आणि या कराराच्या कालावधीमध्ये कोणत्याही परिस्थितीत वाढ केली जाणार नाही असं यांचं म्हणणं आहे. जिल्हा माहिती अधिकारी वरीलप्रमाणे शासकीय योजनांची माहिती संदर्भात पात्र उमेदवारांचं समुपदेशन व निर्देशन ओरिएंटेशन करतील. पात्र झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जाणार आहे.
आता बघा मित्रांनो, प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागामध्ये 5000 लोकसंख्येसाठी एक अशा प्रमाणात या योजना दूतांची निवड केली जाणार आहे. यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा बघा, खाली सगळं ठळक अक्षरात लिहिलेला आहे यांनी. मुख्यमंत्री योजना दूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. ही गोष्ट या ठिकाणी ध्यानात ठेवायची आहे. तुम्हाला काम दिलं जाणार आहे, पण तुम्ही शासकीय सेवेत आहात असं तुम्हाला समजून घ्यायचं नाही आहे स्वतःला. तुम्ही सरकारी कर्मचारी नाहीत ही गोष्ट ध्यानात ठेवा. परंतु यापुढे काही विचार केला जाऊ शकतो. सध्या तूर्त तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला ही जी कामं दिली जाणार आहे त्या कामासाठी तुम्ही शासकीय अधिकारी आहात असं स्वतःला समजून घ्यायचं नाही. सबब या निवडणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचं एक हमीपत्र तुम्हाला लिहून द्यायचं आहे की मी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची शासकीय सेवेची मागणी करणार नाही. त्यानंतर बघा, निवड झालेल्या योजनादूतांना काय कामं करायची आहेत. योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेईल. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेली कामे पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत काय करणार आहे बघा, योजनादूत सरकारच्या ज्या काही योजना असतील त्या योजना शासनापर्यंत पोहोचवण्याचं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते या ठिकाणी केलं जाणार आहे त्यांच्याकडून. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल, तो अहवाल ऑनलाईन करून अपलोड करतील. योजनादूताची जबाबदारी काय असेल बघा, योजनादूतांनी सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाही, तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाही. योजनादूत तसे करत असल्यास निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात आणण्यात येऊन त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुदेय राहणार नाही. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आणि मोठमोठ्या या ठिकाणी नियमाटी देण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी बघा, मित्रांनो, या शासन निर्णयानुसार आता राज्यात 50,000 पदे भरली जाणार आहेत. यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.